देशी ब्रँडी बरोबर करणारे संजय राजाराम राऊत सारखे कार्टे योगा दिवस साजरा करत असताना चुकून नाही मातोश्रीमध्ये साजरा करत असताना तुम्हाला दिसणार नाही. हा भांडूपचा देवानंद कधी तुम्हाला साजरा करत असताना दिसणार, योगा करत असताना कधीही तुम्हाला दिसणार नाही, कारण का ह्यांची आसनच वेगळी आहेत. आणि असा अशा अशा पद्धतीने आपल्या आरोग्याची काळजी घेणारे अगर आपल्याकडे पंतप्रधान असतील, नेतृत्व असेल, तर त्यांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांची तुलना देशी ब्रँडी बरोबर करणारे संजय राजाराम राऊत सारखे कार्टे ह्यांच्या हे व्यसनाधीन किती झाले असतील किंवा चुकून ह्यांचा कुठलाही व्हिडिओ योगा करत असताना कधीही तुम्हाला दिसणार नाही, कारण का ह्यांची आसनच वेगळी आहेत. मराठवाड्यामध्ये, आमच्या मराठवाड्यामध्ये टँगो पंच नावाचं एक लोकप्रिय अशी देशी दारू आहे. आम्हाला आतापर्यंत वाटलेलं की संजय राजाराम राऊतला नाईन्टीचीच सवय आहे, पण हल्ली टँगो पंचचा आधार घेऊन भाषणाला उभे राहतात असं आम्ही ऐकलेलं आहे. आणि त्याचाच इफेक्ट, टँगो पंचचा इफेक्ट आपल्याला वर्धापन, पाक सेनाच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने षण्मुखानंद हॉलमध्ये दिसला. म्हणून अशा पद्धतीने अगर आपल्याला चांगलं काय बोलता येत नाही, चांगल्याला चांगलं म्हणता येत नाही, योगा दिवस साजरा करत असताना चुकून नाही मातोश्रीमध्ये साजरा करत असताना तुम्हाला दिसणार नाही. हा भांडूपचा देवानंद कधी तुम्हाला साजरा करत असताना दिसणार. आणि म्हणून देशी दारू आणि देशी ब्रँडी मध्येच ज्याला जास्त रस आहे त्यांनी देशाच्या पंतप्रधानांवर बोलण्याची हिंमत पण करू नये, एवढं मी आवर्जून या निमित्ताने सांगेन.